विकास पॅनलचा दणदणीत विजय, सहकार पॅनल चारी मुंड्या चीत. वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड तालुक्यातील स्थानिक कारंजा लाड येथील प्रख्यात असलेली प्रशिक ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीत विकास पॅनलचा दणदणीत विजय झाला असून सहकारी पॅनलला चारी मुंड्या चित केलंय. अनेक दिवसांपासून चुरशीची असलेली ही निवडणूक आज निकालानंतर विकास पॅनलच्या बाजूने झुकली. विकास पॅनलने पतसंस्थेच्या ग्राहकांसाठी राबवलेल्या विकासात्मक उपक्रमांमुळे, चांगल्या प्रतीची सेवा दिल्यामुळे आणि अत्युत्तम कारभारामुळे मतदारांनी विश्वास दाखवून भरभरून मते दिली. त्यामुळे विकास पॅनलच्या सर्व उमेदवारांनी विजय संपादन केला. कारंजा लाड स्थानिक मुलजी जेठा हायस्कूलच्या आवारात पार पडलेल्या मतदानानंतर मतमोजणी दरम्यान प्रत्येक फेरीत विकास पॅनल आघाडीवर दिसत होते, तसेच सहकार पॅनल पिछाडीवर राहत होते. मतदारांमध्ये उत्साहाचं वातावरण होतं. अखेर सर्व निकाल जाहीर होताच विकास पॅनलचा संपूर्ण विजयरथ थांबवणे अशक्य झाले. निकाल लागल्यानंतर विकास पॅनलच्या वतीने फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये जल्लोष मिरवणूक काढण्यात आली, असे वृत्त प्रतिनिधी विजय खंडार यांनी कळवले.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.